दिल्लीत काल सत्तर जागांसाठी मतदान पार पडलं. या निवडणुकीत आम आदमी पार्टी, भाजप आणि काँग्रेस अशा तीन प्रमुख पक्षांमध्ये लढत पाहायला मिळाली. आम आदमी पार्टीचं दोन हजार तेरा, दोन हजार पंधरा आणि दोन हजार वीस असं तीन टर्मपासून सरकार असून ते चौथ्यांदा निवडणुकीला सामोरं गेले असून यावेळी ते आपल्या विजयाचा चौकार मारणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. तर दुसरीकडे भाजप आणि काँग्रेसने देखील आपले जास्तीत जास्त उमेदवार कसे निवडून येता येतील यासाठी कंबर कसली होती. परंतु जनतेने कोणाच्या बाजूने कौल दिलाय हे येत्या आठ फेब्रुवारीला निवडणुकीच्या निकालातून स्पष्ट होईलच. दिल्लीत कोणाची सत्ता येणार, कोण बाजी मारणार याचा एक अंदाज आपण नक्कीच बांधू शकतो. एका सर्व्हेनुसार दिल्ली विधानसभा निवडणुकीचा निकाल कसा लागू शकतो हेच आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी रुचिता, न्यूज अनकटच्या हॅशटॅग राजकारणमध्ये आपलं स्वागत. तर सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे काल दिल्ली विधानसभा निवडणुकीसाठीचं मतदान पार पडलं. आम आदमी पार्टी, भाजप आणि काँग्रेस अशा तीन प्रमुख पक्षांमध्ये लढत पाहायला मिळाली. निवडणूक जाहीर झाल्यापासून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये अनेक आरोप प्रत्यारोप झाले. दिल्ली विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात दिल्लीतील प्रदूषण, यमुनेचे प्रदूषण, विविध भागांमध्ये कचरा आणि सांडपाण्याचा मुद्दा, पायाभूत सुविधा, वाहतुकीची कोंडी, वाढणाऱ्या झोपड्या, लोकसंख्येनुसार विविध सोयी सुविधांची उपलब्धता हे मुद्दे केंद्रस्थानी राहिले. या मुद्द्यांवरून विरोधी पक्षांनी म्हणजेच काँग्रेस आणि भाजपने आम आदमी पक्षाला टार्गेट केलं होतं. तर दिवंगत माजी मुख्यमंत्री शीला दीक्षित यांच्या सरकारच्या काळात दिल्लीचा कसा कायापालट झाला यावर काँग्रेस पक्षाने भर दिला, तर दुसरीकडे भाजपने पंतप्रधान मोदींच्या नेतृत्वात देशातील गोष्टी कशा बदलल्या यावर भर दिला. भाजपने प्रचारावेळी अनेक प्रमुख आणि वरिष्ठ नेत्यांना मैदानात उतरवलं, पण दिल्लीतील मतदार लक्षात घेता मध्यमवर्गीय मतदारांवर वैयक्तिकरित्या आम आदमी पक्षाचा प्रभाव दिसून येतो. तर सुरुवातीला काँग्रेस पक्षाचा असलेला मतदार सध्या आम आदमी पक्षाच्या बाजूने असल्याचं राजकीय जाणकार सांगतात. काँग्रेसबद्दल बोलायचं झालं तर पक्षाची स्थिती ही दोन हजार तेरा पासून कमकुवत झाली आहे. अण्णा हजारे यांच्या आंदोलनामुळे काँग्रेस विरोधी वातावरण निर्माण झालं आणि त्यानंतर काँग्रेसला दिल्लीत आपला जम बसवता आलेला नाहीये असं राजकीय जाणकार सांगतात. तर काँग्रेसच्या काही प्रभावशाली नेत्यांनी पक्षाची साथ सोडली असून अनेक कार्यकर्ते निष्क्रिय झाले, त्यामुळे काँग्रेससाठी दिल्लीतील निवडणुकीत यश मिळवणं आव्हानात्मक ठरणार आहे. तर दुसरीकडे आम आदमी पार्टीचा विचार केला तर त्याची प्रचार यंत्रणा ही स्थानिक दिल्ली शहरातील पक्षाचे कार्यकर्ते आणि पंजाब व इतर राज्यातून आलेल्या आम आदमी पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या खांद्यावर होती.
परंतु दिल्लीतील पायाभूत सुविधांचे प्रश्न पूर्णपणे सोडवले गेले नसल्यामुळे उच्चवर्गीय मतदारांमध्ये अरविंद केजरीवाल आणि आपच्या प्रती काही प्रमाणात नाराजी असल्याचं दिसून येतं. मतदारांमध्ये नाराजी जरी असली तरी देखील याचा परिणाम आपच्या उमेदवारांच्या मतांवर फार परिणाम करणार नाही असं राजकीय जाणकार सांगतात. तर आम आदमी पार्टीचे निवडणुकीतील प्रचाराचे मुद्दे लक्षात घेतले तर पक्षाने पंधरा गॅरंटी जाहीरनामा सादर केला, ज्यामध्ये पुढील पाच वर्षासाठीच्या नागरिकांना मिळणाऱ्या सेवा, पायाभूत सुविधा आणि सामाजिक कल्याणाच्या सुविधांचा समावेश केलाय. दोन हजार चोवीस मध्ये भाजपने दिल्ली मद्य घोटाळा प्रकरण चांगलंच तापवलं होतं. केंद्रीय तपास यंत्रणांच्या माध्यमातून अरविंद केजरीवाल यांना या प्रकरणी तुरुंगवास देखील भोगावा लागला होता. त्यामुळे यंदाची निवडणूक ही अरविंद केजरीवाल यांच्यासाठी आणि आम आदमी पार्टीसाठी कसोटीची आहे. आम आदमी पार्टीसाठी ही निवडणूक आव्हानात्मक जरी असली तरी देखील मतदारांच्या मनात सत्ता विरोधी वातावरण दिसून येत नसल्याचं राजकीय जाणकार सांगतात. त्यामुळे यावेळी देखील म्हणजे चौथ्यांदा दिल्लीत आम आदमी पार्टीचं सरकार येण्याची शक्यता वर्तवली जात होती. परंतु एक्झिट पोल्सचे निकाल काहीतरी वेगळं सांगतायत. मेट्रिसच्या पोलनुसार आपला बत्तीस ते सदतीस जागा, भाजपला पस्तीस ते चाळीस तर काँग्रेसला केवळ एक जागा मिळण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. पीपल्स इन्साइट पोलनुसार आपला पंचवीस ते एकोणतीस जागा, भाजपला चाळीस ते चव्वेचाळीस जागा तर याही पोलनुसार काँग्रेसला केवळ एकच जागा मिळण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पीपल्स प्लसच्या एक्झिट पोलनुसार आपला दहा ते एकोणीस जागा, भाजपला एक्कावन्न ते साठ तर काँग्रेसला एकाही जागेवर विजय मिळवता येणार नाही असा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. जेबीसी पोल्स प्रमाणे आपला बावीस ते एकतीस जागा, भाजपला एकोणचाळीस ते पंचेचाळीस जागा, काँग्रेसला दोन जागा मिळण्याचा अंदाज वर्तवण्यात येतोय. रिपब्लिक भारतच्या एक्झिट पोलनुसार आपला बत्तीस ते सदतीस जागा, भाजपला पस्तीस ते चाळीस जागा, काँग्रेसला केवळ एक जागा मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येते. समोर येत असलेल्या एक्झिट पोलनुसार भाजपला बहुमत मिळण्याची शक्यता वर्तवली जाते, तर आपला यावेळी सत्तेपासून लांब राहावं लागेल असं चित्र आहे. तर काँग्रेसच्या पदरी यंदाही निराशाच पडणार असल्याचं चित्र एक्झिट पोलनुसार दिसतंय. एक्झिट पोलचे अंदाज समोर आले असले तरी देखील यापैकी कोणता एक्झिट पोल खरा ठरणार हे निवडणुकीच्या निकालातून स्पष्ट होईलच. दिल्लीत कोणाची सत्ता येणार, तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि फॉलो करायला विसरू नका.